हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुढीपाडवा कधी आहे, शुभ मुहूर्त काय आणि का आणि कसा साजरा करतात. मराठी नववर्ष दिन हा आपला मराठी महिन्याचं जे आहे तर सुरुवात असते. तर यंदा नऊ एप्रिल रोजी महिन्यात गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्ष दिन आहे. तर या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि हा सण का आणि कशासाठी साजरा केला जातो, फक्त महाराष्ट्रातच हा दिवस साजरा केला जातो का, इतर राज्यातही या दिवसाला काय नावाने मतलब संबोधतात, या दिवसाची मुहूर्त या दिवसाचा मुहूर्त असतो का, व या सर्व प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे गुढीपाडवा का साजरा केला जातो, सणांचं महत्त्व काय. तर चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून हिंदू नववर्ष साजरं केलं जातं. हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशात साजरा केला जातो. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात असते. हिंदूसाठी या सणांचं सांस्कृतिक महत्त्व आहे. मराठमोळी माणसं या दिवशी घराच्या बाहेर समृद्धीचं प्रतीक असलेले गुढी उभारतात आणि यावेळी खास पारंपरिक पोशाखात पूजा अर्चा करत गुढी उभारले जाते. तर यंदा नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा उत्सव आहे. या दिवसांपासून हिंदू नववर्ष आणि शुभ चैत्र नवरात्रीची सुरुवातही होत आहे. काही राज्यांमध्ये उगादी, चेटीचंद आणि युगादी आदी नावानेही गुढीपाडव्याला संबोधले जाते. नाव काही असले तरी उत्सव साजरा करण्याची पद्धत सारखीच आहे. तसेच उत्सवाचं महत्त्वही मोठं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त नेमका काय आहे. तर हिंदी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उद्या उदय तिथीच्या अनुसार गुढीपाडव्यांचा उत्सव नऊ एप्रिल रोजी मंगळवारी साजरा केला जाणार आहे. तर पाडव्याचं महत्त्व काय, तर गुढी शब्दाचा अर्थ झेंडा किंवा बॅनरशी संबंधित आहे. तर पाडव्याचा अर्थ महिन्यांशी येतो. हे रब्बी पिकाच्या हे जे आहे रब्बी पिकाच्या कापणींचं प्रतीक आहे. तर याच पाच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्माणाची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयांचं प्रतीक म्हणूनही महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. मान्यतेनुसार गुढीपाडवा सत्य आणि धार्मिकतेच्या युग सतयुगाची सुरुवाती सुरुवातीचंही प्रतीक मानलं जातं. घरावर गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असे पहिल्यापासून मान्यता आहे. तर या दिवसापासून वसंत रुची ऋतूची सुरुवात होत असते आणि या सणाला देशातील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. संवत्सर पडवो, उगादी, युगादी, चेटीचंद किंवा नवरेह आदी नावानेही हा सण ओळखला जातो. पूर्वेकडील मणिपूर राज्यात साजिबू, नोगम्मा, पनबा, चेईरा ओबा नावाने हा सण साजरा केला जातो. तर आपण पाहणार आहोत कसा साजरा करतात नेमकं गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांनी सकाळीच उठून स्नान वगैरे करून त्यानंतर घरातील गुढी आपल्याला सजवायची आहे. गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केलेली जाते. तर त्यावर चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावर स्वस्तिक तयार करून केसरी रंगाच्या कपड्यांनी तसेच लिंब किंवा आंब्याच्या पानाने आणि फुलांनी सजवले जाते. यासोबतच यासोबतच जसं काही जर केसरी कपडा नसेल तर एखादी कोरी जी आपली पैठणी असते, साडी असते, तर ती देखील त्या केसरी रंगाच्या कपड्याच्या जागी लावली जाते. आणि जी साखरेची बनलेली म्हणजे त्याला आपण काय म्हणतो घाटी, घाटी देखील आपण त्याला बांधतो. तर त्यानंतर घराच्या बाहेर उंचीवर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर पूजा केली जाते. त्यानंतर संपूर्ण घर रंगीत फुलांनी सजवलं जातं. घराबाहेर रांगोळी काढली जाते. घराला अशोकाच्या किंवा आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. या दिवशी सर्वजण नवे कपडे परिधान करतात आणि या दिवशी मिरवणुका आणि शोभायात्रा देखील काढल्या जातात. संध्याकाळी घरी पुरणपोळी आणि श्रीखंडाचा बेत आखला जातो किंवा आपल्याकडे खास करून पुरणसो पुरणपोळीचा पूर्ण पाची पक्वानाचा स्वयंपाक हा केला जातो. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे या दिवशी गोडधोड करत असतो आणि या दिवशी सकाळी अंगाला तेल लावून आंघोळ करण्याचीही परंपरा आहे. या दिवशी आरोग्य चांगलं राहण्याची कामना केली जाते. तर गुढीपाडवा का साजरा करतात? तर गुढीपाडव्याच्या अनेक पौराणिक आणि दंतकथा आहेत. या दिवशी ब्रह्माने सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं जातं आणि याच दिवश दिवसापासून ब्रह्माच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचं युग पुन्हा सुरू झाल्याचंही सांगितलं जातं. त्याचमुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. एका कथेनुसार रावणाला पराभूत केल्यानंतर चौदा वर्षाचा वनवास संपवून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला आले होते. तर त्यामुळे प्रभू रामाच्या विजयाचा जल्लोष म्हणूनही गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढी म्हणजे ब्रह्माचा झेंडा घरात फडकवला जातो आणि प्रभू रामाने रावणावर मिळवलेल्या विजयाचा ध्वज म्हणूनही या गुढीकडे पाहिले जाते. तर या संदर्भात आणखी एक ऐतिहासिक सत्य सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना पराभूत करून राज्याला मोगल शासनाच्या तावडीतून मुक्त केलं होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्यांचं प्रतीक म्हणून गुढीपाडवा गुढी उभारली जाते. महाराष्ट्रामध्ये गुढी उभारली जाते आणि प्रजेच्या राज्याचं स्वागत करण्यासाठी ही गुढी उभारली जात असते. तर याप्रमाणे अनेक अनेक दंतकथा आहेत गुढीपाडव्याबद्दल आणि हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी सर्व काही जे शुभ कार्य असतात ते केले जातात आणि जे बी आपल्याला शुभ कार्याला सुरुवात करायची आहे या दिवशी सुरुवात केली जाते. या दिवशीचा मुहूर्त या मुहूर्तावरती सुरुवात केली जाते आणि पूर्ण मुहूर्त असल्याकारणाने गुढीपाडव्याचा हा मुहूर्त अगदी शुभ अमृत फल देणारा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.